नैसर्गिक संख्येचा भाग चालू होता आपला, बरोबर. आता ह्या नैसर्गिक संख्येमध्ये आपण काल संख्या कशा काढायच्या ते पाहिलं होतं. आज आपण पाहणार नैसर्गिक संख्याची बेरीज. आपल्याला काय बघायची आहे, त्या नैसर्गिक संख्येची बेरीज बघायची आहे. आता बेरीज पाहत असताना बघा आपल्याला जी बेरीज बघायची ती कुणाची आहे बघा. बेरीज बरोबर एन गुणिले एन प्लस वन भागिले दोन. तर एन बरोबर शेवटची संख्या, एन बरोबर काय आहे, शेवटची संख्या, <clears throat> असं आपलं सूत्र आहे, बरोबर. मग या सूत्रात किमती टाकून आपल्याला सोडवायच्या आहेत. आता हे सूत्र कधी वापरायचं ते लक्षात घ्या. आता हे वापरायचं एक पासून नैसर्गिक संख्येची बेरीज तुम्हाला विचारली किंवा पहिल्या क्रमवार संख्येची बेरीज विचारली, पहिल्या क्रमवार नैसर्गिक संख्याची बेरीज विचारली, या दोनही केसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, या सूत्राचा वापर करायचा आहे. समजा पेपरमध्ये प्रश्न तुम्हाला बेसिक असा विचारला, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक डॉट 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 अधिक पंचवीस बरोबर काय, याचा अर्थ असतो एक ते पंचवीस या क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज किती, हे एक ते पंचवीस यांची बेरीज करायची. तर सूत्रानुसार जर तुम्ही गेलात, हे असं करत बसताल तर लय वेळ जाईल. मग सूत्रानुसार जर गेलात तर त्यांचं म्हणणं असतं फक्त काय करायचं, शेवटची संख्या आहे ती लिहायची, गुणिले त्याच्या पुढची जी संख्या आहे ती लिहायची आणि भागाकारामध्ये काय घ्यायची फक्त दोन, याला भाग द्यायचा. बर, याला जर भाग द्यायला तर इथं कितचा जाईल तेरा, म्हणजेच काय येईल इथं पंचवीस गुणाकारामध्ये तेरा. गुणाकार करून घेऊ. आता गुणाकार जर करायला गेलात तर काय गुणाकार येतो ते लक्षात घ्या. ठीक आहे, यांचा गुणाकार एक तर पंचवीसचा पाडा पाठ पाहिजे, नाही तर तेराचा पाहिजे. पंचवीसचा पाडा आपण सोपा आहे, पंचवीस त्रिक म्हणजे पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास आणि पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तरला किती पाच असं येईल ना, हातचे किती आले सात, मग इथं सात घेऊ आपण. पंचवीस एक पंचवीस आणि सात, पंचवीस आणि सात किती बत्तीस, म्हणजे एक ते पंचवीस या क्रमवार नैसर्गिक संख्येची जर बेरीज केली तर किती आहे ती तीनशे पंचवीस आहे. आलं लक्षामध्ये, चल लिहून घ्या त्याला.
शेवटची संख्या तीस, त्याच्या पुढची संख्या एकतीस भागिले दोन. आता भाग देत असताना लक्षात घ्या, दोन्हीपैकी एक तर दोन्ही भाग जाणारे आहेत, नाही तर दोन्हीपैकी एक भाग जाणारीच येईल असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे इथं जर भाग गेला तर कितचा जाईल? पंधराचा, म्हणजेच पंधरा गुणाकारामध्ये एकतीस. यांचा गुणाकार करून घेऊ आपण. पंधरा एक पंधरा, पाच हातचा आला एक, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि एक किती शेहेचाळीस, म्हणजे चारशे पासष्ट. चला लिहून घ्या त्याला. काही खूप कठीण कॅल्क्युलेशन नाही, आपण अजून अवघडाकडे गेलोच नाही. शेवटची संख्या त्याच्या पुढची संख्या भागिले दोन. बर, याचा भाग जाईल आपल्याला असं इकडं कितचा पंचवीस गुणाकारामध्ये एक्कावन्न. आता पंचवीसचा पाडा पाठ असेल तर ठीक आहे, नाही तर मग इकडं असं करा एक्कावन्न गुणाकारामध्ये पंचवीस, पाच न गुणून घेऊ, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, या पाचची बारी झाली तर खाली काही क्रॉस, बे एक बे, पाच दोन्ही दहा, दोघांची बेरीज केली पाच, इथं सात, इथं दोन, इथं एक, म्हणजेच किती आलं बाराशे पंच्याहत्तर. चला लिहून घ्या बाराशे पंच्याहत्तर याला. एक ते शंभर मधील नैसर्गिक संख्याची बेरीज किती? एक ते शंभर मधील नैसर्गिक संख्याची बेरीज किती? याला जर भाग दिला तर कितचा जाईल पन्नास गुणिले एकशे एक, पाच न गुणाकार करू, पाच एक पाच, पाच झिरो झिरो, पाच एक पाच, वरचा झिरो जशाला तसा, म्हणजेच किती पाच हजार पन्नास. एक नेहमी लक्षात ठेवायचं, एक ते शंभर या सगळ्यांची जर बेरीज केली तर ती किती आहे पाच हजार पन्नास आहे. म्हणजे त्यांच्या आतल्यांची जर बेरीज केली तर याच्या पुढे जाणारच नाही असा त्याचा अर्थ होईल. आपल्याला ते पुढं पुढं बघायच्यात. तुम्हाला असंही सांगितलं जातं की पन्नास ते शंभरची बेरीज किती, मग ह्या संख्या ज्या आहेत आता काल पाहिलं आपण, ही पाच हजार पन्नास कोणाची बेरीज असेल, सम आणि विषम ज्या सगळ्या संख्या येणार आहेत, कारण याच्यात एक ते शंभर मध्ये टोटल शंभर संख्या आहेत, ज्यात पन्नास सम आहेत आणि पन्नास विषम आहेत. मग पहिल्या पन्नास आणि पहिल्या पन्नास विषम आणि पहिल्या पन्नास सम या दोघांची बेरीज किती आहे मिळून जर केली तर ती पाच हजार पन्नास आहे. आलं लक्षामध्ये? त्या वेळेस आपल्याला काही कन्सेप्ट माहिती असले पाहिजेत. मी लिहून दाखवतो तुम्हाला पहिला प्रश्न.
बघा क्रमवार बघून घ्या फक्त नुसतं, क्रमवार नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज, वर्गाची बेरीज करायची आपल्याला. यावर्षी बऱ्याच ठिकाणी असे प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये विचारले आहेत. ठीक आहे, वर्गाची बेरीज म्हणजे कशी माहिती का? समजा तुम्हाला त्यांनी बेरीज सांगितली एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग अधिक dot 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 अधिक दहाचा वर्ग बरोबर काय, अशी आपल्याला बेरीज करायची. ओके, यांची बेरीज करायची असेल तर सगळ्यांचे वर्ग पाठ करावे लागतील आणि सोडवावं लागेल. मग त्याला एक सूत्र आहे, आपण ते सूत्र लिहून घेऊ. सूत्र काय आहे ते लक्षात घ्या. एन गुणिले टू एन एन अधिक एक गुणिले टू एन अधिक एक भागाकारामध्ये सहा. हे खूप मोठं सूत्र आहे त्याचं. एन गुणिले एन प्लस वन गुणिले टू एन प्लस वन भागाकारामध्ये सहा असं सूत्र आहे. पण आपण सूत्र लक्षात ठेवायचं नाही, आपण मेथड लक्षात ठेवायची. सोडवायला किती सोपं जातं ते बघा. एक उदाहरण दाखवणार आहे तुम्हाला, नंतर तुम्ही सोडवायचं. ठीक आहे, आता याला मेथडने कसं सोडवायचं? आपल्याला एक ते कोणाची बेरीज करायची? दहाची. मग आपण काय करायचं बघा, दहा अगोदर लिहायचा, लिहिला दहा. बरं, दहाची पुढची संख्या कोण आहे? दहाच्या पुढची अकरा, त्याच्या पुढे लिहायची गुणिले. दोघांची बेरीज अजून किती येते? एकवीस, बरोबर आहे. भागाकारामध्ये किती घ्यायचं? सहा. ही झाली त्यांची बेरीज. आलं लक्षामध्ये? ही काय आहे त्यांची बेरीज. काय काय केलं? शेवटची संख्या, त्याच्या पुढची संख्या आणि दोघांची बेरीज त्याच्या पुढच्या गुणाकारात. भागाकारात नेहमी किती घ्यायचा? सहा. वर्ग संख्येची बेरीज आली तर. आता याला भाग द्यायचा तीन न, ठीक आहे, कारण डायरेक्ट भाग जात नाही. तीन दोन्ही सहा, तीन सात एकवीस, बरोबर आहे. नंतर ह्या दोनला भाग द्यायचा, बे एक बे, बे पंचे दहा. काय काय उरलं बघा, पाच गुणिले अकरा गुणिले सहा. पाच जशाला तसा, अकरा पाचे सॉरी अकरा साती सत्याहत्तर, यांचा गुणाकार करा. साता पाचा पस्तीस, पाच हातचे किती आले? तीन. साता पाचा पस्तीस आणि तीन किती? अडोतीस. म्हणजे यांच्या वर्गाची जर बेरीज केली तर ती किती आहे? तीनशे पंच्याऐंशी. ठीक आहे, इथं बघू शकता आपण एकचा वर्ग किती आहे? एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग किती आहे? शंभर. अशा. बरं, यांच्यामध्ये काय होईल बघा, कुठल्या कुठल्या पद्धतीने गेलात तर बेरीज करायला सोपं जातं. आपण जाऊ यांच्यामध्ये ज्या सोप्या सोप्या आहेत तर या दोघांची बेरीज केली तर किती व्हायला लागली? चाळीस. ठीक आहे. त्यानंतर या दोघांची बेरीज केली तर किती व्हायला लागली? पन्नास. बरोबर आहे. त्यानंतर अजून कुठली, ह्या दोघांची बेरीज केली किती व्हायला लागली? नव्वद. ठीक आहे. आता कोण कोण उरलं तुमचं? सोळा. यांची बेरीज केली तर किती व्हायला लागली? हे वरचे वरचे सोळाच्या टका ऐंशी का? ठीक आहे. आता कोण राहिलं फक्त? हा एक राहिला आपला आणि हा एक राहिला, म्हणजेच इथं किती यायला लागली? शंभर. आणि इथं किती यायला लागली? पंचवीस. बरोबर आहे. यांच्या सगळ्यांची बेरीज करून घेऊ. आता सगळ्यांची जर बेरीज तुम्ही केली तर किती येते बघा, इथं देतो मी तुम्हाला. हा पाच, बरोबर आहे, आठ, दहा, पंधरा, पंधरा आणि चोवीस, चोवीस आणि चार किती? अठ्ठावीस, अठ्ठावीसला आठ, आजचे किती आले? दोन, इकडं तीन आली का तेवढी तीनशे पंच्याऐंशी. हे एवढं मांडत बसावं लागेल पेपरमध्ये, हे असं मांडत जाऊन त्याला सॉल्व करत बसावं लागेल. बेसिक आहे, या पद्धतीने जा म्हणजे सोडवायला सोपं. ठीक आहे, लिहून घ्यायला. एक ते पंधरा या क्रमवार नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज किती? वर्गाची बेरीज किती? ओके, एक ते पंधरा जे काही क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत त्यांच्या वर्गाची बेरीज करायची. करा. पंधरा गुणाकारात सोळा गुणाकारात एकतीस भागाकारामध्ये सहा. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला जावं लागेल. अगोदर तीनच भाग द्यायचा, साईडला तीन घेऊ आपण. ठीक आहे, तीना पाचे पंधरा, तीन दोन्ही सहा, म्हणजेच पाच गुणिले सोळा गुणिले एकतीस भागाकारामध्ये दोन. ठीक आहे, याला भाग दिला आपण बेआटी सोळा, म्हणजेच पाच गुणिले आठ गुणिले एकतीस, आठा पंचे चाळीस गुणाकारामध्ये एकतीस, चार एक चार, चार त्रिक बारा, वरचा झिरो जशाला तसा, बाराशे चाळीस आली का बघा, बाराशे चाळीस. करा गुणाकार भागाकार व्यवस्थित करा जरा, सगळं त्याच्यावरच आहे. ॲटलिस्ट त्या गोष्टी यायला पाहिजेत आपल्याला, कारण गुणाकार भागाकार नाही आला तर मग मीच नाही कुणीच काही शिकवणार नाही तुम्हाला. बेसिक बेसिकचा भाग तर यायलाच पाहिजे. कुठेही गेला तर तेवढा भाग तुम्हाला येणं गरजेचं आहे. बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार, बेसिक स्टेप.
एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक dot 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 अधिक वीसचा वर्ग बरोबर काय? हे शेवटचं उदाहरण त्यातलं. ठीक, सिंपल आहे. वर्गाची बेरीज आहे. पहिल्या क्रमवार नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज, एक ते वीस संख्येच्या वर्गाची बेरीज करा. वीस गुणिले एकवीस गुणाकारात एक्केचाळीस भागाकारात सहा. सर्व संख्येला भाग जाणारी नाही, किमान दोघा तिघांसाठी जाणारी असते, ती म्हणजे तीन. तीन दोन्ही सहा, तीन सात एकवीस, बरोबर. इथं वीस गुणिले सात गुणिले एक्केचाळीस भागाकारामध्ये दोन. या दोन न इथे जर भाग गेला, दोन न दोन कटला, इथे किती राहिला दहा. दहा गुणिले सात गुणिले एक्केचाळीस, दहा गुणिले सात एक सात, सात चोक अठ्ठावीस, वरचा फक्त झिरो टाकून द्या, अठ्ठावीसशे सत्तर अशी बेरीज यायला पाहिजे. आली का बघा त्याची बेरीज, अठ्ठावीसशे सत्तर. बघा, क्रमवार नैसर्गिक संख्येच्या घनाची बेरीज, घनाची बेरीज. आता लक्षात घ्या काय सूत्र आहे त्याचं, ऑलरेडी आपण सूत्र शिकलो, ठीक आहे, फक्त त्यात एक बदल करायचा आहे, बाकी काहीच नाही. ठीक आहे, त्यामध्ये काय बदल करायचा आहे बघा. हे जे सूत्र सूत्र शिकलो आपण नैसर्गिक संख्येच्या क्रमाच्या येणाऱ्या संख्येची बेरीज, त्याचा फक्त काय करायचा वर्ग. एक नेहमी लक्षात ठेवायचं, कुठल्याही क्रमवार नैसर्गिक संख्येच्या घनाची बेरीज ही एखादी वर्ग संख्या असते. ऑप्शन मधला वर्ग संख्या पर्याय जर पाहिला तुम्ही तर तोच घनाची बेरीज असणार आहे, असे त्याचा अर्थ असतो. पण कुठल्या क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक, मग या पद्धतीने आपल्याला जायचं. समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगितलं एक ते पाच या क्रमवार नैसर्गिक संख्येच्या घनाची बेरीज किती, घनाची बेरीज किती, हा बेसिक क्वेश्चन आहे आपला, बरोबर आहे. म्हणजेच कसा आहे तो, एकचा घन म्हणजे डोक्यावर तीन, दोनचा घन, तीनचा घन, चारचा घन आणि पाचचा घन. ठीक आहे, एकचा घन एक, दोनचा घन चार, तीनचा घन नऊ, चारचा घन सोळा आणि पाचचा घन किती आहे पंचवीस. बेरीज करून घेऊ आपण.
एकशे पंचवीस. बरोबर आहे. घन घ्यायचेत ना आपल्याला, वर्ग झाले, बरोबर आहे. आपल्याला काय घ्यायचे तर घन घ्यायचे. ठीक आहे. इथं काय येईल? एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट आणि पाचचा घन एकशे पंचवीस. बरोबर आहे. वर्ग झाले ते. हे काय घेतले आपण? घन. आता घनाची बेरीज करायची, यांची बेरीज करून घेऊ. बर, यांची बेरीज केली किती? पस्तीस. बरोबर आहे. यांची बेरीज केली किती? पासष्ट अधिक पस्तीस अधिक एकशे पंचवीस. मांडून घेतो मी याला. एकशे पंचवीस पुढं किती आहेत? पस्तीस आणि पुढे किती आहेत? पाच. पाच त्रिक पंधराला पाच, हातचा किती आला? एक. सहा तीन नऊ एक दहा दोन बाराला दोन, हातचा किती आला? एक. एक आणि एक किती? दोन. आता दोनशे पंचवीस ही जी काही आलेली आहे ही एक संख्येचा वर्ग आहे, म्हणजे कुणाचा? पंधराचा वर्ग आहे. अलग लक्षामध्ये कितीचा वर्ग आहे? पंधराचा. म्हणजे नेहमी लक्षात ठेवायचं, क्रमाने येणारी संख्या जी असते ती एखाद्या संख्येचा काय असते? वर्ग. मग आपल्याला हे असं न लिहिता डायरेक्ट सोडता येत त्याला. डायरेक्ट म्हणजे कसं करणार आपण बघा, डायरेक्ट करत असताना आपल्याला ह्या सूत्राचा वापर करायचा आहे. कोणत्या? या सूत्राचा. ठीक आहे. मग या सूत्राचा वापर करत असताना आपण बेसिक काय करू, आपल्याला जे सांगितलंय ते आपण पाहू. काय शेवटची संख्या कोण आहे आपली इथं? पाच. म्हणजेच पाच गुणाकारात सहा भागिले दोन याचा वर्ग. याला भाग दिलात किती? तीन. पाच त्रिक पंधरा याचा वर्ग, पंधराचा वर्ग किती आहे? दोनशे पंचवीस. म्हणजे ही झाली त्यांची क्रमवार नैसर्गिक संख्येच्या वर्गाची घनाची बेरीज, तर ती आहे दोनशे पंचवीस. एक तास काढा, नाही तर मग त्या सूत्राचा वापर करा. या अलग लक्षामध्ये हे सूत्र जर वापरलं तर सोडवायला सोपं जाईल. लिहून घेतो. एक ते दहा या क्रमवार नैसर्गिक संख्येच्या घनाची बेरीज किती? बेरीज किती? दहा गुणाकारात अकरा भागाकारात दोन त्याच्या डोक्यावरचा वर्ग. याला जर भाग दिला तर किती येईल? पाच गुणिले अकरा त्याचा वर्ग, अकरा पाचे पंचावन्न त्याचा वर्ग. आता पाचच्या पाड्यातले कुठलेही वर्ग काढायचे असतील तर कसे करायचे ते लक्षात घ्या. आपल्याला काय करायचं आहे? पंचावन्नचा वर्ग करायचा, बरोबर आहे. आधी ह्या पाचचा वर्ग करून घ्यायचा पहिल्या.
पाचचा वर्ग किती येतो? पंचवीस. आता लक्षात घ्या, ह्या पाचच्या पुढची संख्या कोण असते? सहा. दोघांचा गुणाकार करायचा, सहा पंचे तीस. अलग लक्षामध्ये. तर हे पाचच्या पाड्यातले वर्ग करण्याची ट्रिक्स आहे, म्हणजेच तीन हजार पंचवीस अशी येईल त्यांची बेरीज. म्हणजे समजा इथं पंचावन्नच्या वर्गाऐवजी जर समजा पंच्याहत्तरचा वर्ग आला असता आपल्याला, ठीक आहे, तर आपण काय केलं असतं म्हणजे पाचचा वर्ग केला असता पंचवीस आणि सातच्या पुढची संख्या कोणी आठ, साती आठी छप्पन, म्हणजेच किती आलं असतं पाच हजार सहाशे पंचवीस. अलग लक्षामध्ये. हे पंचवीस, पंधरा, पस्तीस, पंचेचाळीस म्हणजे पा पाचच्या पाड्यात येणाऱ्या संख्या आहेत किंवा शेवटी एकक स्थानी पाच येतो अशा संख्येचे वर्ग काढायची ही सोपी पद्धत आहे. याच पद्धतीचा वापर करायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, चल लिहून घ्या त्याला. आता ही झाली क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज एक पासून, त्यानंतर वर्ग संख्येची आणि त्यानंतर घनसंख्या. आता आपल्याला महत्वाचा जो भाग बघायचा आहे तो भाग आहे तुमची नैसर्गिक संख्याची बेरीज. नैसर्गिक संख्याची बेरीज. आता सूत्रे, सूत्र पण याचं मोठंच आहे, फक्त समजून घ्या. आपण सूत्राचा वापर करणार नाही, आपण मेथडचा वापर करू. ठीक आहे, आधी सूत्र लिहून देतो मी तुम्हाला, डायरेक्ट सोडवता येतं आपल्याला याला. सूत्र काय आहे बघा, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, शेवटची संख्या भागाकारामध्ये दोन आणि गुणाकारामध्ये एकूण नैसर्गिक संख्या, असं सूत्र आहे त्याचं. बरोबर आहे, एवढं मोठं सगळं सूत्र आहे. पहिली संख्या शेवटची संख्या भागिले दोन गुणाकारात एकूण नैसर्गिक संख्या ज्यांची बेरीज करायची तेवढी. बेसिक कन्सेप्ट समजून घेऊ. हे सूत्र फक्त लिहून घ्यायचं आहे आपल्याला, अलग लक्षामध्ये, याचा वापर करायचा नाही. मी आता एक मेथड सांगतो, त्याचा वापर करून आपण उदाहरण सोडवू. आता यामध्ये कुठलंही उदाहरण आलं तर सोडता येतं, मग ते एक पासून आलं तरी पण बेरीज करता येईल आणि मध्येच आलं तरी पण बेरीज करता येईल. समजा फॉर एक्झाम्पल त्यांनी तुम्हाला प्रश्न केला असा बघा, वीस अधिक एकवीस अधिक बावीस अधिक डॉट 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 तीस बरोबर किती, म्हणजे याचा अर्थ काय आला तुम्हाला, वीस ते तीस ची काय करायची बेरीज. आता सूत्राकडे बघू नका, आता एक पद्धत लक्षात ठेवा, त्याने आपल्याला सोडवायला सोपं जाईल. आपल्याला कुणाची सांगितली त्यांनी, वीस ते तीस ची बेरीज करायची, बरोबर आहे ना, वीस ते तीस ची. काय करायचं ते लक्षात घ्या. एकदा दोघांची बेरीज करायची, किती आली? पन्नास. एकदा दोघांची वजाबाकी करायची, बेरीज एकदा वजाबाकी, लय सोपं नाही. वजाबाकी केली किती येईल बरं? तीस मायनस वीस म्हणजे किती? दहा. पण नेहमी लक्षात ठेवायचं, वजाबाकी केल्याच्या नंतर एक प्लस करायचा नेहमीसाठी. वजाबाकी केली की त्यात काय करायचं? एक प्लस करायचा. गुणिले वजाबाकी करा आता, तीस मधून वीस गेले दहा, एक प्लस केला तर अकरा भागिले दोन. आता हे सगळं सूत्र आलं असा त्याचा अर्थ आहे. वजाबाकी करून काय करायचं? एक नेहमी प्लस करा. याला सोडवायचं फक्त. याला जर भाग दिला कितीचा जाईल? पंचवीसचा गुणिले अकरा, यांचा गुणाकार करा. अकरा पाचे पंचावन्न, पाच हातचे किती आले? पाच. अकरा दोन्ही बावीस आणि पाच किती? सत्तावीस. म्हणजेच किती बेरीज आहे त्याची? दोनशे पंच्याहत्तर. ठीक आहे, चल लिहून घे एवढं. पुढचा काय प्रश्न होता आपला? वीस ते ऐंशी मधील नैसर्गिक संख्याची बेरीज किती? नैसर्गिक संख्याची बेरीज किती? ठीक आहे, अशी बेरीज होती तिथं. बर, आता वीस ते ऐंशी ची बेरीज करायची असेल तर सरळ सरळ एकदा दोघांची बेरीज शंभर. बर, एकदा दोघांची वजाबाकी साठ, पण वजाबाकी केल्यावर एक प्लस करायचं लक्षात ठेवायचं. भागाकारामध्ये किती येईल? दोन. वजाबाकी झाली एक प्लस करायचं म्हणजे ते सगळं सूत्रच आलं असा त्याचा अर्थ होतो. याला भाग दिला तर पन्नास गुणिले पाच एक पाच, सहा पंचे तीस, वरचा झिरो जशाला तसा, म्हणजेच बेरीज किती येईल त्याची? तीन हजार पन्नास. आली का बघा त्याची बेरीज, आली का? बर, लिहून घ्या मग. वजाबाकी केल्याच्या नंतर एक प्लस करायचा म्हणजे ते सगळं सूत्र येऊन जातं, नाहीतर असं सूत्र कन्फ्युज करेल तुम्हाला की काय लिहायचं आणि प्रत्येक वेळी काय हे करायचं, अलग लक्षामध्ये. त्याच्यामुळे बेस्ट मेथड असते की एकदा बेरीज एकदा वजाबाकी, वजाबाकी केल्यावर एक प्लस करायचा. दोन उदाहरण घेऊ आपण अजून याचे. पुढचा प्रश्न, तीस ते सत्तर मधील नैसर्गिक संख्याची बेरीज किती? बेरीज किती? तीस ते सत्तर मधील नैसर्गिक संख्याची बेरीज किती? दोघांची बेरीज शंभर, बेरीज केली. बर, वजाबाकी प्लस एक, दोघांची वजाबाकी केली तर चाळीस प्लस एक एक्केचाळीस, भागाकारामध्ये दोन, बरोबर आहे. याला भाग दिला तर पन्नास गुणाकारामध्ये एक्केचाळीस, पाच एके पाच, पाच चोक वीस, वरचा झिरो जशाला तसा, दोन हजार पन्नास. आले एक बघा.
घेऊ पुढचा शेवटचा प्रश्न, महत्वाचा प्रश्न पेपरला आलेला आहे. दोन अंकी नैसर्गिक संख्याची बेरीज किती? दोन अंकी नैसर्गिक संख्याची बेरीज किती? ज्या दोन अंकी संख्या आहेत फक्त त्यांची बेरीज करायची, म्हणजे प्रश्न पण तुम्हाला समजून घ्यायचा आहे, कुठून चालू करायचं आणि कुठं संपवायचं आहे, आणि बेरीज पण तुम्हालाच करायची. ठीक आहे, करा. दोन अंकी नैसर्गिक संख्येची बेरीज म्हणली ते दोन अंकी. आता सुरुवात कुठून होते बघा इकडं, दहा अकरा dot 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 dot, शेवट कुठे होतो नव्याण्णव. त्यांनी असा प्रश्न विचारलाय, दहा ते नव्याण्णवची बेरीज किती, आपल्याला करता यायला पाहिजे. मग झालं, दोघांची बेरीज करा एकशे नऊ. बर, दोन अंकी संख्या किती तिकडं, दोघांची वजाबाकी प्लस एक किती यायला लागला नव्वद, भागाकारामध्ये दोन. बस एवढंच मांडायचं, बाकी काहीच नाही. आता यांचा गुणाकार करा, यांचा केला तर किती येतो पंचेचाळीस, म्हणजेच एकशे नऊ गुणाकारामध्ये पंचेचाळीस, बरोबर. इथं लिहून घ्या, एकशे नऊ गुणाकारात पंचेचाळीस, पाच न गुणून घेऊ. बघा पाच न कसं गुणायचं, पाच नऊ पंचेचाळीस, हातचे किती आले चार, पाच झिरो झिरो चारला चार, पाच एक पाच, याची बारी झाली तर क्रॉसिंग त्याच्या खाली. ठीक आहे, नऊ चौक छत्तीस, सहा हातचे किती आले तीन, चार झिरो झिरो तीन जशाला तसा, चार एक चार, हे पाच, सहा आणि चार दहाला शून्य, चारला एक, पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, ठीक आहे, चारला चार, म्हणजे चार हजार नऊशे पाच अशी काय होते त्यांची बेरीज. ठीक आहे, या पद्धतीने आपण नैसर्गिक संख्येची बेरीज करू शकतो. अलग लक्षामध्ये. तर हे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न तुम्हाला नैसर्गिक संख्येच्या भागावरून विचारले जातात. आज आपण नैसर्गिक संख्येची बेरीज, पहिल्या क्रमवार संख्येची बेरीज, नंतर वर्गाची बेरीज, घनाची बेरीज आणि नंतर मध्येच त्यांनी कुठेही दिलं तर त्या सर्व संख्येची बेरीज. म्हणजे आजच्या भागामध्ये नैसर्गिक संख्येचा भाग आपला कंप्लीट झालेला आहे. उद्याच्याला पुढचा जो भाग बघायचा आहे त्यामध्ये समसंख्या आणि विषम संख्या हा जो काही भाग असेल त्यांच्या बेरजा आपल्याला कशा करायचे हे पाहू आपण. ठीक आहे, थांबू आपण इथेच.